उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज औंध येथे आगमन झाले. औंध कला मंदिर येथील आयोजित औंध संगीत महोत्सवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून रियाज या स्मारिकेचे प्रकाशन करणार आहेत. त्यानंतर हर्षिता राजे इंग्लिश मीडियम स्कूल व हायस्कूलच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यास ते उपस्थित राहणार आहेत.
आली की आबा.
अरे बाकीचे थांबा, आता प्रेसवाले पण थांबा, थांबा सगळे, थांबा सगळे. अरे इकडे थांबवा हे सगळे. बरोबर आहे, परंतु अजितदादा बीडला कसं झालं माहित आहे? हो.
सर सर
अहो, तो चार वाजता हल्लीकर आले का? भावकीला नमस्कार करत नाही माहिती आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.